नमस्कार, मी Rutwikk Kendre. आज मी पुण्यात आलो आहे वाकडमध्ये आणि इकडे ज्या प्रकारे पुण्याच्या ऑडियन्सनी हा शो हाऊसफुल केलेला आहे आणि ज्या प्रि- प्रकारे ते खुश आहेत आमचं काम बघताना, त्याबद्दल पुणेकरांचे खूप खूप धन्यवाद. अ, असेच शोज हाऊसफुल जाऊ दे अ, अख्ख्या महाराष्ट्रभर. अ, ह्या फिल्मचं प्रमोशन फार झालं नाही, पण ज्या प्रकारे आत्ता चालू आहे फिल्म, त्याच उत्साहात अख्ख्या महाराष्ट्रात ही फिल्म चालू दे, सगळे शोज हाऊसफुल होऊ दे, सगळीकडे दंगा होऊ दे, हीच मी सगळ्यांना आग्रहाची विनंती करतो. महाराष्ट्राला खूप खूप धन्यवाद.
नमस्कार, मी रूपलक्ष्मी शिंदे. अ, सरगम या चित्रपटामध्ये मी अ, हिरोच्या आईची म्हणजे ऋत्विकच्या आईची, अ, सोहम ह्या कॅरेक्टरच्या आईची भूमिका केलेली आहे. मला असं वाटतं की मराठी चित्रपटसृष्टीमध्ये आतापर्यंत ज्या पद्धतीची आई पोर्ट्रेट केल्या केल्या गेलेली आहे त्याच्यापेक्षा खूप वेगळी आई करायला मला मिळाली या चित्रपटाच्या निमित्ताने. वेगळी यासाठी कारण आजची आई आहे ती आधुनिक आई आहे, जी करिअर आणि कुटुंब ह्याच्यामध्ये तिची होणारी ओढाताण आणि त्यामुळे मुलाकडे दुर्लक्ष किंवा मुलांकडे दुर्लक्ष होतंय की काय, ही कुठेतरी खंत किंवा एक गिल्ट घेऊन राहणारी, पण तरी ते व्यक्त न करणारी, अशा अनेक शेड्स मला या अ, भूमिकेमध्ये अ, निभवायला मिळाल्या, ज्या की मला वाटतं आजच्या अ, प्रत्येक अ, माझ्या वयाच्या ज्या काही लेडीज आहेत ज्या करिअर करतात त्यांच्यासाठी खूप रिलेट करणारी ही भूमिका आहे. कारण शेवटी ब्लेम त्यांच्यावर येतो की तुम्ही मुलांचं सगळं करा, करिअर जरी करत असल्या तरीही. तर ह्या सगळ्यामध्ये ती आई नेमकी काय फेस करते हे सगळं अ, दन-, द्वंद्व जे आहे, मानसिक द्वंद्व जे आहेत आतले, ते अ, वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या सीन्सच्या माध्यमातून मला साकारायला मिळाले. हे मी माझं भाग्य समजते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अ, दिग्गज अ, गिरीश कर्नाडजींसोबत अ, ही भूमिका करायला मिळाली, त्यांच्यासोबत स्क्रीन शेअर करायला मिळाला, हे सगळ्यात मोठी प्लस पॉईंट होती या चित्रपटाची. जेव्हा कथा मला कळाली आणि त्याच्यानंतर ह्यात कोण कोण काम करतंय याविषयीची जेव्हा माहिती मिळाली तेव्हा या चित्रपटाला आणि या भूमिकेला नाही म्हणणं माझ्याकडनं शक्यच नव्हतं, कारण ही संधी मला सोडायची नव्हती. आणि अ, एक वेगळ्या प्रकारची मराठी चित्रपटांमध्ये न आलेली आई साकारायला मिळाली, अ, हा सगळ्यात महत्त्वाचा भाग मला वाटतो. आणि त्यामुळे निर्मात्यांनी, सर्व दिग्दर्शकांनी आणि सगळ्यांनीच, पूर्ण टीमनी जी काही मेहनत घेतलेली आहे, अशा ठिकाणी जाऊन आम्ही शूट केलं जिथे मोबाईलला टॉवर नव्हते, आम्ही पंधरा पंधरा वीस वीस दिवस आमच्या घरच्यांशी संपर्क साधू शकत नव्हतो आणि कदाचित त्याचा फायदाही झालेला आहे, <laughs> कारण आम्ही तेवढे इन्व्हॉल्व्ह झालो होतो त्या कॅरेक्टरमध्ये, कारण कुठलंच डिस्ट्रॅक्शन नव्हतं, आम्ही फक्त फोकस करू शकत होतो आमच्या कॅरेक्टरवर. तर अ, अशा पद्धतीने फार गमतीशीर प्रवास होता. अनेक अडचणींना सामोरे गेलेली आहे ही फिल्म आणि म्हणून काही अ, वेळही लागलेला असेल चित्रपटगृहामध्ये याला यायला. पण मला असं वाटतं पर्सनली की आत्ता हा जो चित्रपट आलाय ना या काळामध्ये, तो खूप महत्त्वाचा आहे. कारण आज आपण समाजामध्ये, सोसायटीमध्ये पेरेंट्स आणि मुलं यांच्यामधला तुट तुटलेला संवाद किंवा विसंवाद जे काही आपण बघतो आणि त्याचे दुष्परिणाम जे आपण भोगतो आहोत, त्याला खूप छान पद्धतीने हा चित्रपट समोर घेऊन आलेला आहे या विषयाला. त्यामुळे आज ह्या चित्रपटाची खूप आवश्यकता आहे. तर वेगळ्या पद्धतीने या चित्रपटाकडे बघणं फार गरजेचं आहे असं मला वाटतं. एकंदरीतच सरगमचा प्रवास अतिशय सुखकर होता, छान होता आणि शेवटी तो चित्रपटगृहापर्यंत आला याचा मनोमन आनंद आहे. Thank you.
नमस्कार, मी भक्ती. सरगम ह्या चित्रपटमध्ये मी अ, स्वराचा रोल केलेला आहे, म्हणजेच अ, ऋत्विकच्या मैत्रिणीचा रोल केलेला आहे. जसं की अ, तुम्हाला मी अ, सर्वांना आधीच सांगितलेलं आहे, हा माझा पहिला चित्रपट आहे आणि खरंच मला खूप आनंद होत आहे की इतका छान रिस्पॉन्स आम्हाला मिळालेला आहे. मला खूप आनंद होतोय की अ, सर्वांनी खूप छान एफर्ट्स घेतले, छान सपोर्ट केलं एकमेकांना आणि खरंच खूप छान प्रकारे अ, आम्ही आज इथे प्रेझेंट करत आहोत. Thank you so much producers, आमचे सर, टीम, सगळ्यांनाच thank you. खूप छान वाटलं मला सर्वांसोबत काम करताना आणि तुम्हीही मला खरंच कळवा की स्वराचा रोल सोहम सोबत, सगळ्यांसोबत तुम्हाला कसा वाटला. Thank you.